स्वराज्यरक्षक छत्रपती शंभूराजे यांच्या 367व्या जयंतीनिमित्त श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने अभिवादन. धर्मरक्षक स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती शंभूराजे यांची 367वी जयंती, त्यानिमित्त श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज चौक येथे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे व उत्सव अध्यक्ष सुभाष पवार यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करून छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जिजाऊ माता की जयच्या घोषणा आणि छत्रपती संभाजी महाराज चौक आणि परिसर हा दणाणून सोडला होता.
जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
या प्रसंगी ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे, ट्रस्टी अध्यक्ष श्रीकांत घाडगे, श्रीकांत डांगे, राजन जाधव, गोवर्धन गुंड, अमोल शिंदे, रवी मोहिते, प्रताप चव्हाण, नाना भोईटे, माऊली पवार, प्रकाश ननवरे, उत्सवाध्यक्ष सुभाष पवार, शिवाजी वाघमोडे, अनंत जाधव, उज्ज्वल दीक्षित, प्रकाश डांगे, जीवन यादव, ब्रह्मदेव पवार, सदाशिव पवार, मतीन बागवान, हरिभाऊ सावंत, प्रीतम परदेसी, अंबादास सपकाळ, गोटू पवार, विजय पोखरकर, सचिन स्वामी यांच्यासह तमाम शंभूप्रेमी यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.